नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण सोमाटणे फाटा, चौराईनगर या भागात आहोत. या ठिकाणी एक प्रीस्कूल आहे. प्रीस्कूल म्हटलं तर बालवाडीपासून अनेक मुलांना एक वेगळी पद्धतीची शिक्षण पद्धती असते. सध्या प्रीस्कूल जरी असेल तरी त्याच्यामध्ये सणसूद कोणते आहे, हिंदू परंपरेनुसार कोणते सण असतात किंवा बाकी इतर सण कोणते असतात, फक्त अभ्यासक्रमाव्यतिरिक्त या ठिकाणी वेगळं प्रशिक्षण सुद्धा देण्यात येत आहे. आत्ता आपल्यासोबत या ठिकाणी दोन दिवस जी एक कार्यशाळा होती त्याचे आयोजक आहेत. नक्की कोणती कार्यशाळा होती आणि नक्की कोणतं प्रशिक्षण श- प्रशिक्षण होतं आणि नक्की त्याची संकल्पना काय होती याचीच माहिती जाणून घेण्यासाठी आत्ता आपण त्या ठिकाणी आहोत. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. अ, सर नमस्कार. अ, ओळख सांगावी आपली.
नमस्कार सर, नमस्कार. अ, मी भूपेंदर सिंग दुल्लत, अ, पोदार अ, प्रेप प्री स्कूलचा चेअरपर्सन आहे.
बरं. बरं, आता ह्या प्री स्कूलबद्दल आपण थोडक्यात काय माहिती सांगू, नक्की काय आहे आणि किती मुलांचं शिक्षण होतं या ठिकाणी?
ॲक्च्युली हे जे पोदार प्रेप आहे, हे पोदार अ, प्रेप फ्रँचायझी स्कूल आहे, जी सोमाटणे विन सिटीमध्ये आहे.
बरं.
एक उच्च दर्जाचं जे आपण शिक्षण जे सोमाटण्यातल्या ज्या परिसरात भेटलं पाहिजे, कारण पोदार जो ब्रँड आहे तो पूर्ण भारतामध्ये आहे.
बरं.
पण ह्या ब्रँडसाठी आता लोकांना दूर दूर, कारण दोन ते सहा वर्षांच्या मुलांना दूर दूर जायला लागतं, लांब जावं लागतं.
बरं. लांब जावं लागतं. बरं. बरं.
तर ते एक पोदार स्वतः सोमाटण्यामध्ये एक विन सिटीमध्ये आलं आहे आणि मुलांना एक चांगलं एज्युकेशन देत आहे.
बरं. साधारण किती वर्षापासून आहे या ठिकाणी?
अ, ह्या ह्या ठिकाणी इथं दोन वर्ष झाले, एक वर्ष झालं आहे.
बरं. बरं.
याच्या आधी पोदार जम्बो किड्स म्हणून अ, शिरगाव रोडला डेफोडिल सोसायटीच्या इथं होतं.
बरं, साधारण आता विद्यार्थी किती आहे आपल्याकडे?
आपल्या इथं आता पंचवीस विद्यार्थी आहेत, कारण मी तर आपण चालू केलं होतं.
बरं, आता बरं, आता या ठिकाणी आपण एक लवकर नवरात्र होतं, जस्ट उद्यापासूनच नवरात्र आहे, त्यासंबंधी या ठिकाणी कार्यशाळा केली होती. नक्की काय संकल्पना होती की पालकांपर्यंत किंवा मुलांपर्यंत काय संदेश द्यावा, काय सांगाल आपण?
Right right right. ॲक्च्युली जर बघायला गेलं तर दोन हजार अकरा साली मी लायन्स क्लबचा अध्यक्ष असताना हे आपले जे सोमाटणे परिसर, जे चौराई परिसरामध्ये दांडियाचं आयोजन अ, महिलांसाठी आम्ही नऊ दिवस केलं होतं.
बरं. बरं.
मग ते समाजसेवाच्या दृष्टिकोनात आपण काही ना काही राबतच असतो. आपले न नवरात्र म्हणलं तर माता दुर्गाचं अ, स हिंदू सण आहे आणि आपलं अ, नारी शक्ती, ॲक्च्युली हे जे सगळे आपण बघताय की हे नारी शक्ती जे महिला आहेत ते अ, दिवस रात्र त्यांना घराची कामं किंवा हे त्यांना एक आपलं अ, एक प्लॅटफॉर्म भेटलं पाहिजे, या उद्देशाने आपण फ्री वर्कशॉप ठेवले होते दोन दिवस अ, दांडियाचे आणि प्राजक्ता मॅडम होते, त्यांनी हे कंडक्ट केले.
बरं. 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 बरं.
काल श शंभर ते दीडशे महिला इथं उपस्थित होते. आजही तेवढ्या महिलांनी उपस्थिती केली आहे आणि या वर्कशॉपचा त्यांनी बेनिफिट घेतला आहे की एक ट्रेनिंग करून जेणेकरून जे वर्कशॉपचं त्यांना अ, फायदा होऊ शकतो. आता नऊ दिवस त्यांना दांडे वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे परफॉर्मन्स असतात, पण हे वर्कशॉप इथंच संप न संपवता आपण सव् सव्वीस तारखेला मोठं दांडिया रास प्रोग्राम घेणार आहे. एक मोठे कॉम्पिटिशन सगळ्यांसाठी इथं आयोजन करणार आहेत. त्याच्यामध्ये आमच्या शाळेतली मुलं आहेत, पालक आहेत आणि हे सगळ्यांसाठी आपण नियोजन करत आहोत.
ओके सर, धन्यवाद.